नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळकांचे केसरीतील संकीर्ण लेख, आधी कोण, राजकीय की सामाजिक? गेल्या सोमवारी मुंबई येथील Students Literary and Scientific Society पुढे ऑनरेबल का. त्रि. तेलंग यांनी राजकीय सुधारणा आधी की सामाजिक सुधारणा आधी या विषयावर व्याख्यान केले. हा विषय आमच्या कानात दुमदुमू लागल्यास बरेच दिवस झाले. ज्या इंग्रज लोकांस आमची राजकीय धडपड रुचत नाही त्यांचा आम्हास नेहमी उपदेश चाललेला असतो की, आर्य लोकाग्रणीनो, राजकीय प्रकरणात इतक्यात तुम्ही पडू नका. अगोदर आपली गृहस्थिती सुधारा. आमच्यापाशी राजकीय हक्कासाठी मागणे घालण्यापूर्वी आपल्या बायकास, आपल्या मुलीस, आपल्या बहिणीस गृहदास्यांतून सोडवा. ब्राह्मण क्षत्रियादी जातिभेद लयास न्या. स्त्री शिक्षणाचा परिपाठ घाला. गतभृतकांच्या पुनर्विवाहास यथेच्छ संमती द्या. 21-22 वर्षेपर्यंत मुली अविवाहित ठेवून त्यांच्याकडून पितृगृही असता विद्याभ्यास करावा, इत्यादी इत्यादी. हे जोपर्यंत तुमच्याने झाले नाही तोपर्यंत राजकीय स्वातंत्र्य भोगण्यास तुम्ही पात्र झाला असे होणार नाही. दाराच्या आत तुम्हाला बादशाही अंमल गाजवायला पाहिजे व दाराच्या बाहेर जिकडे तिकडे लोकसत्ता झळकली पाहिजे. ही असंभवनीय गोष्ट कधीही होणार नाही. तर तुमच्या हिंमतीचा ओघ प्रथम गृहसुधारणेकडे लागू द्या. क्षुद्रदृष्टी इंग्रजांनी आम्हास असा उपदेश करावा हे त्यांना योग्यच आहे. आम्ही मात्र तो कितपत अनुसरावा हे विचारणीय आहे. मी. मलबारी यांनी शिशुपरिणय व असंमत वैधव्य या दोन विषयावर आपल्या टांकाने आणि ओठाने हुल्लड करून देण्यास आरंभ केल्यापासून या विषयाकडे बऱ्याच लोकांचे चित्त वेधले आहे. वर दिलेला मायावी उपदेश आमचे नाना फडणवीस सर अक्कंड कालव्हिन यांनी मी. मलबारी यांच्या टिप्पणास उत्तर देताना केला. काल्व्हिनसाहेब जाडबुडाचे ढेल पडल्यामुळे त्यांच्या लेखावर नेटिव्ह प्रेसाकडून बरीच टीका झाली. पण या पंधरवड्यात या वादाने पुन्हा उचल खाण्यास मी. वर्ड्सवर्थ यांनी मी. मलबारीस धाडलेले पत्र कारणीभूत झाले. त्यांनी या पत्रात आम्हास वरील प्रकारचा उपदेश करणाऱ्या इंग्रजांची खाशी खरड काढून टाकली आहे व विशेषतः पाद्री लोकांवर चांगलाच चाबूक ओढिला आहे. त्यांच्या पत्रातील मुख्य आशय असा आहे की सामाजिक सुधारणेसाठी अगदी जीव सोडण्याची गरज नाही. राजकीय सुधारणा होत चालली म्हणजे तिच्या कधी बरोबर कधी किंचित पाठीमागून सामाजिक सुधारणा होत जाते. हाच सिद्धांत काशीनाथपंतांनी आपल्या व्याख्यानात विशेष खुलाशाने सिद्ध करून दाखविला आहे. काशीनाथपंतांची वाक्शैली, विचारसरणी, कोटिक्रम, वाचनव्यक्ती व विनय याविषयी येथे पुनरुक्ती केली पाहिजे असे नाही. त्यांच्या आगचे हे गुण सर्वत्र प्रसिद्ध झाले आहेत. त्यांचे भाषण जिभेला जसे द्राक्ष तसे कानाला लागते. ते ऐकताना मंजूळ शब्द करीत वाहणाऱ्या स्वच्छ जलप्रवाहाची आठवण होते. त्यांच्या प्रतिपक्षांनीसुद्धा त्यांचे बोलणे लक्ष देऊन ऐकावेसे वाटते.
सोमवारच्या व्याख्यानात हे गुण विशेष प्रतिबिंबित झाले होते असे ज्यांनी ते खुद्द ऐकिले आहे त्याचे मत आहे. हे समग्र व्याख्यान टाइम्स पत्रात प्रसिद्ध झाले आहे. त्याने त्यातील अगदी बारीक खिळ्यांचे 3 कॉलम भरून केले आहेत. त्यातील रस मराठी वाचकांस उतरून द्यावयाचा म्हटले तर साऱ्यांचे यथास्थित भाषांतर केले पाहिजे. ते करीत बसलो तर 2-4 आठवडे दुसऱ्या मजकुरास निरोप द्यावा लागेल. बरे, इतके करूनही त्यांच्या श्रोत्यांस जे समाधान व जो आनंद ते ऐकल्यापासून वाटला असेल त्याचा निम्मा भाषांतर वाचण्याने आमच्या वाचकास होईल किंवा नाही याचा संशय आहे. शिवाय त्या व्याख्यानात इंग्लंडच्या इतिहासातील कित्येक महत्त्वाच्या गोष्टींचा व कायद्याचा जो उल्लेख केला आहे तो आमच्या इंग्रजी न जाणणाऱ्या वाचकास सुबोध होण्याची पंचाईत आहे. सबब त्या व्याख्यानाचे नीरस तात्पर्य देण्याशिवाय दुसरा इलाज नाही. आज एवढे करून पुढल्या खेपेस आम्हास जे त्याच्या संबंधाने म्हणावयाचे आहे ते म्हणू. मी. तेलंग म्हणाले. ज्यांची गृहस्थिती सुधारली नाही त्यांची राजकीय स्थिती सुधारावयाची नाही असे ज्यांचे म्हणणे आहे त्याचा असा भाव आहे काय की अमुक प्रकारची देशातील लोकांची गृहस्थिती असली म्हणजे अमुक प्रकारची संतोष मानण्यासारखी राजकीय सुधारणा व्हावयाचीच नाही, किंवा अमुक प्रकारच्या गृहस्थितीत लोकांचे पाऊल राजकीय कामात पुढे पडावयाचे नाही, असा जर त्याचा भाव असेल तर तो मोठ्या चुकीचा आहे. कारण एक तर गृहसुधारणा आणि राजकीय सुधारणा यांचे फारकत कोठे होते हे दाखविणे अत्यंत दुरास्पद आहे. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे त्याच्या पदरांची एकांत एक इतकी गुंतागुंत होऊन गेलेली आहे की दिसण्यात जरी ते दोन प्रकारचे धागे दिसतात तरी उलगडायलाच बसले तर त्याच्यातील भेद दाखविण्याची मुश्किल पडेल. लोकशिक्षण, समुद्रपर्यटन, शिशुपरिणय यापैकी कोणत्याही विषयाला शुद्ध सामाजिक किंवा शुद्ध राजकीय म्हणता येणार नाही. तथापि वादासाठी सामाजिक आणि राजकीय हा समंजस भेद आहे असे मानिले तरी तेवढ्याने सामाजिक अथवा गृहसंबंधी सुधारणा झाल्याखेरीज राजकीय सुधारणा व्हावयाची नाही, तर ती करण्याचा प्रयत्न करू नये असे कशावरून सिद्ध होते? बरे, हाही सिद्धांत खरा आहे असे घेऊन चालले तरी हिंदू लोकांची कुटुंबे गुलाम वाडे आहेत असे सिद्ध करण्यास काय आधार आहे? जुलूम करणारे जाणूनबुजून जुलूम करीत असले व ज्यांच्यावर तो होत असला व ज्याच्यावर तो होत असेल त्यांना तो आपणावर होत आहे असे वाटत असले तर एकाला जुलमी व दुसऱ्याला गुलाम अशा संज्ञा देणे न्याय आहे? पण आमच्या घरी अगदी उलट स्थिती आहे. साहेब लोक ज्यांना गुलाम म्हणतात त्या स्वामिनी आहेत व ज्यांना ते स्वामी म्हणतात ते त्यांचे बंदेगुलाम आहेत. बायकांच्या पायात आम्ही बिडी घातली आहे असे नाही, तर त्या आम्हास सव्वामणाच्या जड बिडीसारख्या होऊन गेल्यामुळे आमचे पाय हालेनातसे झाले आहेत. अथवा आम्ही बायकांचे किंवा बायका आमच्या गुलाम हाच वाद बरोबर नाही. आम्ही आमच्या बायका, आमच्या बहिणी, मुली, मुले आम्ही सारे केस पिकलेल्या अनादिसिद्ध पुराण लोकरूढीरूप जगदंबेचे अतिलीन गुलाम आहोत. तिचे उग्र स्वरूप डोळे उघडून न्याहाळण्याचे धैर्य आम्हास होत नाही.
ही महिषासुरमर्दिनी भारलेल्या जंतूप्रमाणे आम्हास वागवीत आहे व आम्ही वागत आहों, तेव्हा आम्ही आपल्या बायकांस गुलामाप्रमाणे वागवितो, हा साहेब लोकांकडून आम्हावर होत असलेला आरोप माझ्या मते अगदी निराधार आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की अमुक प्रकारची गृहस्थिती असली तरच अमुक प्रकारची राजकीय स्थिती प्राप्त होईल, नाहीतर व्हावयाची नाही, हे जे कित्येकांचे म्हणणे आहे ते इतिहासावरून सिद्ध होत नाही. शिवाजीने मराठ्यांची राज्याची स्थापना केली. पेशव्यांनी गंगेत व सिंधूत दक्षिणेतटे न्हाऊन अटकेस भगवा झेंडा फडकविला, तो काय हायस्कुलात जाऊन चौथी इयत्ता शिकणाऱ्या मुलीच्या जोरावर? शिवाजी, महादजी शिंदा, थोरला बाजीराव हे काय 25व्या वर्षी लग्न झालेल्या मुलींच्या पोटी झाले होते? त्यावेळेस शूद्र ब्राह्मणाची ताटे काय एके ठिकाणी होती का? त्या वेळेस सती हा शब्द कोणास ऐकूनसुद्धा ठाऊक नव्हता. काही नाही. आतापेक्षा त्यावेळची गृहस्थिती विशेष चांगली होती असे मानण्यास काही आधार नाही. शिवाजींच्या पूर्वीचा काळ घेतला तरी तेच दिसून येईल. सातव्या शतकातील हर्षवर्धन आणि पुलकेशी राजांची कारकिर्दीविषयी जी माहिती उपलब्ध आहे तेवरून त्यावेळेस ह्या देशाची राजकीय स्थिती जरी समाधान मानण्यासारखी होती तरी त्यावेळच्या लोकांची गृहस्थिती आतापेक्षा विशेष बरी होती असे मानण्यात काही आधार नाही. आता कोणी असे म्हणतील की हे हिंदुस्थानचे उदाहरण काही कामाचे नाही, येथला खरा इतिहास सापडण्याचे साधन नाही. सबब ज्या देशाचा खरा इतिहास उपलब्ध आहे त्याचे उदाहरण घेतले पाहिजे. कबूल आहे, अशा प्रकारचा इतिहास इंग्लंडच्या इतिहासातून दुसरा कोणता आहे? पण त्या इतिहासावरूनसुद्धा देशातील लोकांची अमुक प्रकारची गृहस्थिती असेल तर अमुक प्रकारची राजकीय स्थिती असू शकते, हे जे कित्येकांचे म्हणणे आहे ते सिद्ध होत नाही. 17व्या शतकात राजकीय संबंधाने इंग्लिश लोकांचे पाऊल पुष्कळच पुढे पडले. ट्युडर घराण्यातील राजेराण्यांची जारी अंमल संपल्याबरोबर हक्क मागण्याची जी टीका लोकांनी एकदा हाती धरली ती 100 वर्षेपर्यंत खाली ठेवली नाही. राजांचे वर्चस्व कमी करून लोकांचे हक्क निश्चित करण्यासाठी एका राजाला कंठस्नान घालावे लागले व एकाला पदच्युत करून त्याच्या जागी परदेशचा इसम आणून बसवावा लागला. राजकीय संबंधाने इंग्लिश लोकांनी 17व्या शतकात इतका झपाटा मारला तरी त्याला साजणारी त्यावेळेस किंवा आता त्यांची गृहस्थिती नाही, हे ज्यांनी मेकॉले, मिल्ल वगैरेचे ग्रंथ पाहिले आहेत, इंग्लंडची सफर केली आहे किंवा दुसऱ्या कोणत्याही रीतीने इंग्लिश समाजाचे ज्ञान करून घेतले आहे त्यांना दिसून येईल. आता आमच्या बायका जशा अक्षरशूद्र आहेत तशा इंग्लंडच्या 17व्या शतकात होत्या. आता आम्हात जशी काही सामाजिक लफडी आहेत तशी इंग्लंडात आहेत. इंग्लंडची गृहस्थिती आमच्याहून फार चांगली आहे हे अगदी मान्य आहे. पण ती असावी तशी नाही हे निर्विवाद आहे. साराय काय की गृहस्थितीचा राजकीय स्थितीशी सार्वत्रिक व सार्वकालिक समवायसंबंध लावणे नीट नाही. येथे व्याख्यानाचा पूर्वार्ध झाला. असा हा लोकमान्य टिळकांचा केसरीतील आधी कोण, राजकीय की सामाजिक या लेखाचा पूर्वार्ध. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.